सोलापूरच्या I P S महिला अधिकारी अंजना कृष्णा यांना दमदाटी केल्याप्रकरणी अजित पवार अडचणीत येण्याची शक्यता आहे. कारण मुरुम उपसा संदर्भामध्ये प्रशासनाने केलेली कारवाई नियमानुसारच असल्याची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाने दिली आहे. तर दमदाटी प्रकरणी अजितदादांविरोधात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी तक्रार दाखल केली आहे. बघूयात.
रेव्हेन्यू डिपार्टमेंट आणि होम डिपार्टमेंट हे दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशाखाली येत नाही.
ज्या पद्धतीचं उत्खनन चालू होतं ते बेकायदेशीर होतं.
एक अहंकार आपल्याला दिसून येतो शासनाकडून, सत्ताधारी अहंकारी झालेत.
सोलापूरच्या महिला I P S अधिकाऱ्याला केलेल्या दमदाटी प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा पाय खोलात गेलाय. अवैध मुरुम उत्खनन रोखण्यासाठी गेलेल्या अंजना कृष्णा यांना कर्तव्यापासून रोखल्याचा आरोप होतोय. त्याच पार्श्वभूमीवर माढ्यातील कुर्डू गावातील मुरुम उपसा प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अहवाल मागवला होता. दरम्यान मुरुम उपसा संदर्भात प्रशासनाने केलेली कारवाई नियमानुसारच केल्याची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाने दिली. एकतीस ऑगस्टला कुर्डूचे ग्राम महसूल अधिकारी मुरुम उपशाची चौकशी आणि पाहणीसाठी गेले होते. उपस्थित ग्रामस्थांनी कारवाई दरम्यान प्रतिबंध करत सरकारी कामात अडथळा आणला. पंचनाम्यात ग्रामपंचायतीनं एकशे वीस ब्रास अवैध मुरुम उत्खनन केल्याचं समोर आलं. कुर्डू शिराळ आणि कुर्डू अंबाड पाणंद रस्त्यासाठी मुरुम उपसा केल्याचं सांगण्यात आलं. गटविकास अधिकाऱ्यांकडे आढावा घेतला असता कामकाजाला मुदतवाढ नसल्याचं सांगितलं. सहा महिन्यात काम पूर्ण करण्याचं कार्यारंभ आदेशात नमूद होतं. ते न केल्यास काम रद्द करण्याचं नमूद केलं होतं. एकतीस ऑगस्टला मुरुम उपसा प्रकरणी दोन जेसीबी आणि टिप्परवर कारवाई झाली. वाहन मालकांवर फौजदारी गुन्हा दाखल झाला. रस्ते कामासाठी ग्रामपंचायतीनं परवानगी घेतली नाही. कार्यारंभ आदेश अंदाजपत्रकानुसार कामाची मुदत संपल्याचं समोर आलं. उत्खननाबाबत पूर्व परवानगी घेतली नाही हे उत्खनन अवैध आणि बेकायदेशीर ठरलं. ग्रामपंचायतीवर पाच लाख सत्तेचाळीस हजार दोनशे रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली.
रेव्हेन्यू डिपार्टमेंट आणि होम डिपार्टमेंट हे दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशाखाली येत नाही, तरी त्यांनी फोन करून जर केलं असेल तर रुल्स ऑफ बिझनेस प्रमाणे पण त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होते. तर या तिन्ही गोष्टी होणं अपेक्षित आहे. त्याच्या विरुद्धची मी कंप्लेंट दिलेली आहे, काही होणार नाही ही देखील खात्री आहे. म्हणूनच मी आता प्रशांत भूषणशी बोलून त्यांच्याकडनं मी पिटिशन मागवून मी ते सोलापूरला फाईल करून अजित पवारांवर कारवाईची मागणी करणार आहे.
उत्खनन थांबवा ही भूमिके भूमिका जी घेतलेली होती ती योग्यच होती.
त्यामुळं मी सांगितलं ना की काही लोकांनी याच्यामध्ये राजकारण आणून आणि व्यवस्थेमध्ये प्रेशर आणून आपलं काम करायचा काही लोक प्रयत्न करतात, पण ते होऊ देणार नाही. या ठिकाणी ज्या पद्धतीचं उत्खनन चालू होतं ते बेकायदेशीर होतं. याही संदर्भातला अहवाल आता प्राप्त झाला आणि त्याच्यावर कारवाई नक्की होईल. आता मला वाटतं गुन्हे पण दाखल झालेले आहेत. त्यामुळे राजकीय व्यवस्थेचा गैरवापर करणं काही लोकांच्याकडून, लोकल लोकांच्याकडून चुकीची माहिती लोकप्रतिनिधींना देणं हे मला वाटतं चुकीचं आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवारांनी महिला I P S अधिकारी अंजना कृष्णा यांना दम भरला. अवैध मुरुम उत्खनन करणाऱ्यांविरोधातील कारवाई थांबवण्याचा आदेश दिला. या प्रकरणी अजित पवार वादात सापडताच आजारी पडल्याचं बोललं गेलं. पण आता अखेर अजितदादांनी समोर येऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
ज्यांना कोणाला मी सांगितलं ना, उद्या तू पण आणखीन काहीतरी नाव घेऊ शकतो. तुम्हाला प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. मला त्याबद्दल जे काही मी ट्विट करायचं ते केलेलं आहे आणि मला जे सांगायचं ते सांगितलेलं आहे. मला आता त्या विषयावर कुठली गोष्ट बोलायची नाही. कायद्याने नियमाने ज्या गोष्टी करायच्या असतील ती करायला प्रत्येकाला मुभा आहे.
ज्या पद्धतीत एक महिला I P S officer शी बोलण्यात आलं, ज्या पद्धतीत एका चांगला पारदर्शकपणे काम करणाऱ्या महिला ऑफिसर वर एक अहंकार आपल्याला दिसून येतो, शासनाकडून सत्ताधारी अहंकारी झालेत, त्यांना लोकांची काही पडलं नाही, I A S अधिकाऱ्यांची त्यांच्या दबावाखाली, त्यांना पण दबाव आणण्याचा त्यांच्यावर प्रयत्न केला, पण महिला असल्या कारणाने एक संवेदनशील अधिकारी असल्यामुळे ती दबावाखाली आली ना, त्या दबावाखाली आल्या नाहीत. तसंच काम जर आमच्या आयुक्तांनी केलं तर त्यांना सलाम.
अजित पवारांच्या व्हिडिओनंतर माढा तालुक्यातील कुर्डू गावातील अवैध मुरुम उत्खनन प्रकरण चांगलंच तापलंय. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी कुर्डू गावात बीडपेक्षा भयानक दहशत असल्याचा आरोप केलाय. पण कुर्डूची तुलना थेट बीडच्या प्रकरणाशी केल्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झालेत. गावाची बदनामी केल्याप्रकरणी ग्रामस्थांनी मोहिते पाटलांचा निषेध करत बंद पाळला. दरम्यान खासदार धैर्यशील मोहिते पाटील हेच सोलापूर जिल्ह्यातील वाल्मिक कराड असल्याचा आरोप सरपंच अण्णा ढाणे यांनी केलाय.
धैर्यशील मोहिते पाटील अकलूजचा वाल्मिक कराड आहेत का नाही ते अकलूजच्या बी जनतेची बाईट घ्या. दादा तांबोळी हा तिथला माझा गायांचा व्यापारी जोडीदार आहे आणि त्या जोडीदाराचा खून करण्यासाठी धैर्यशील मोहिते पाटलांनी पहिल्यांदा त्या आजबे नावाच्या याला सुपारी दिली होती. त्याच्या माध्यमातून त्या दादा तांबोळीचा खून केला. त्याच्यानंतर त्या आजबे पुन्हा त्याला काहीतरी माझं नाव पुढं आणल म्हणून त्या आजबेचा खून करताना पुन्हा दुसऱ्यांना केला. तिथं सागर मोहिते बारामतीच्या बाजारात आम्ही होतो लाईव्हला, तो घटनास्थळाला नसताना त्याच्यासारख्यावरती मोकासारखा गुन्हा त्या ठिकाणी ह्या धैर्यशील मोहिते पाटलांना लावला.
एकतर मी त्या ठिकाणी फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या जे काय गौण खनिजाचं नुकसान झालेलं आहे या बाबतीतली सर्व सविस्तर माहिती collector, S P, I G आणि या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना दिलेली आहे. त्या ठिकाणी शासकीय कामात अडथळा आणला जातो आहे.
शासकीय कामात जो अडथळा आणला जातोय त्या बाबतीतली कारवाई करावी ही जी मागणी मी या सर्वांकडे केलेली आहे आणि तसे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहे आणि मला खात्री आहे यात सखोल चौकशी होऊन संबंधित गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांवर कारवाई केली जाईल आणि माझ्यावर जे आरोप केले जातील त्याला मी कायदेशीरदृष्ट्या उत्तर देईन.
खरं तर अजित पवार कोणत्याही प्रकरणाची पुरेशी माहिती घेतल्यावरच अधिकाऱ्यांशी बोलतात, पण कुर्डुवाडीतील अवैध मुरुम उत्खनन प्रकरणात त्यांनी कार्यकर्त्यांच्या सांगण्यावरून I P S अधिकारी अंजना कृष्णा यांना दमदाटी केली. खरं तर या ठिकाणी अजितदादा चुकले, अवघ्या महाराष्ट्रानं हे बघितलं. त्यामुळे आता त्यांच्यावर कारवाई होणार का हा प्रश्न उपस्थित होतोय. माऊली डांगे, pudhari news, Solapur.